गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. चला तर आपण आजपासून विज्ञानवर सिरीज चालू करणार आहोत. चला तर लेक्चरला सुरुवात करूया. त्यातलं पहिला क्वेश्चन आहे, सर्वात प्रथम अँटीबायोटिकचा शोध कोणी लावला? तर ऑप्शन आहे W Fleming, Louis Pasteur, C वा सी वॉक्समॅन, ए फ्लेमिंग. तर आपलं राईट आन्सर आहे ए फ्लेमिंग. कोण लावला तर अँटीबायोटिकचा शोध ए फ्लेमिंग यांनी लावला. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी जरायुज प्राणी कोणता आहे? तर कोणता आहे जरायुज प्राणी? ऑप्शन आहे साप, उंदीर. तर आपला राईट आन्सर आहे उंदीर हा जरायुज प्राणी आहे. नेक्स्ट आहे तीन नंबरचा, वनस्पतीमध्ये क्लोरोफिल बन बनण्यासाठी कोणता घटक महत्त्वाचा आहे असतो? तर कोणता असतो? ऑप्शन आहे कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, फॉस्फरस. तर आपलं राईट आन्सर काय येणार? मॅग्नेशियम. मॅग्नेशियम हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे चार नंबरचा क्वेश्चन, जगातील सर्वात मोठे फूल कोणते आहे? तर ऑप्शन आहेत राफ्लेशिया अर्नोल्डी, उल्फिया. तर आपलं राईट आन्सर काय आहे? Rafflesia arnoldii. Rafflesia arnoldii. Next question, पाच नंबरचा क्वेश्चन आहे आपला, जगातील सर्वात लहान फूल उल्फियाचा व्यास किती? तर सर्वात लहान फूल कोणतं आहे? तर उल्फिया, त्याचा व्यास किती आहे? शून्य पॉईंट तीन मिलीमीटर, शून्य पॉईंट पाच मिलीमीटर. तर आपला राईट आन्सर काय येणार? आपला राईट आन्सर आहे शून्य पॉईंट पाच मिलीमीटर, शून्य पॉईंट पाच मिलीमीटर. नेक्स्ट क्वेश्चन बघूया सहा नंबरचा, ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा जास्त हाडे जोडलेली असतात त्या जोडणीस काय म्हणतात? तर काय म्हणतात? ऑप्शन आहे सांगाडा, सांधा. तर आपलं राईट आन्सर काय आहे? दोन नंबर सांधा. सांधा हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया सात नंबरचा, खालीलपैकी कोणत्या उष्णतेच्या संक्रमणाच्या प्रकारात माध्यमाची आवश्यकता नसते? तर प्रारण, अभिसरण. तर आपलं राईट आन्सर काय येणार? आपलं राईट आन्सर आहे प्रारण. प्रारण या माध्यमात सं सॉरी प्रारण या माध्यमाची आवश्यकता नसते संक्रमणाच्या प्रकारात. नेक्स्ट क्वेश्चन बघूया आठ नंबरचा, खालीलपैकी कोणत्या पदार्थाचा द्रवणांक एकोणचाळीस अंश सेल्सिअस व उत्कलनांक तीनशे सत्तावन्न अंश सेल्सिअस आहे? तर शिसे, पारा. आपलं राईट आन्सर काय येणार? आपला राईट आन्सर आहे पारा.
पारा हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पाण्याचा उत्कलनांक किती असतो? तर किती असतो पाण्याचा उत्कलनांक? ऑप्शन आहे शंभर अंश सेल्सिअस, एकशे दहा अंश सेल्सिअस. तर आपलं राईट आन्सर आहे शंभर अंश सेल्सिअस. चला आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया, अकरा नंबरचा, सॉरी दहा नंबरचा. जीवनसत्वे व्हिटॅमिन ही ऑप्शन सूक्ष्म पोषक द्रव्य असतात, मुख्य पोषक द्रव्य असतात, यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर काय येणार? सूक्ष्म पोषक द्रव्य असतात. सूक्ष्म पोषक द्रव्य असतात. हे जीवनसत्वे व्हिटॅमिन्स हे सूक्ष्म पोषक द्रव्य असतात. नेक्स्ट क्वेश्चन बघूया अकरा नंबरचा. या गटातील वनस्पतींना मूळ, खोड व पाने असे अवयव नसतात. तर कोणत्या गटातील वनस्पतींना मूळ, खोड, पाने असे अवयव नसतात? ऑप्शन आहेत ब्रायोफायटा, थॅलोफायटा, टेरिडोफायटा, यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर काय येणार? थॅलोफायटा. थॅलोफायटा हे आपलं राईट आन्सर आहे. थॅलोफायटा हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट बघूया बारा नंबरचा. हायड्रा, तारामासा हे उदाहरणे आहेत. तर कशाची उदाहरणे आहे हायड्रा, तारामासा हे? ऑप्शन आहेत गोलीय सममिती, द्विपार द्विपार्श्व सममिती, अरीय सममिती, यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर काय येणार? आपलं राईट आन्सर आहे अरीय सममिती. अरीय सममिती हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रयोगशाळेत प्रथम तयार केलेला सेंद्रिय पदार्थ कोणता आहे? तर ऑप्शन आहेत ऑक्सिजन, शिसे, युरिया, पोटॅशियम. तर आपलं राईट आन्सर काय येणार? युरिया. युरिया हे प्रयोगशाळेत प्रथम तयार केलेले सेंद्रिय पदार्थ आहे. तर नेक्स्ट चौदा नंबरचा क्वेश्चन आहे, एडवर्ड जेन्नर यांनी कोणत्या रोगाची लस शोधून काढली? तर ऑप्शन आहेत कॉलरा, देवी, क्षय, एड्स. तर आपलं राईट आन्सर काय आहे? एडवर्ड जेन्नर यांनी कोणत्या रोगाची लस शोधून काढली? तर देवी या रोगाची लस शोधून काढली एडवर्ड जेन्नर यांनी. नेक्स्ट पंधरा नंबरचा क्वेश्चन बघूया. एबोनाइटची दांडी ऊर्जा कपड्यावरी कपड्यावर घासली की तिच्यावर विद्युत प्रभार निर्माण होतो. तर कोणता विद्युत प्रभार निर्माण होतो? एबोनाइटची दांडी ऊर्जा कपड्यावर घासलीस तृण, धन दोन्ही आणि प्रभाररहित. तर आपलं राईट आन्सर काय येणार? तृण. एबोनाइट दांडी ऊर्जा कपड्यांवर घासली की तिच्यावर तृण विद्युत प्रभार निर्माण होतो.
नेक्स्ट आहे सोळा नंबरचा, यीस्ट हे एक आहे, काय आहे? ब्रायोफायटा, कवक, शैवाल, जीवाणू. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? यीस्ट हे काय आहे? एक कवक आहे. <coughs> यीस्ट हे एक कवक आहे. चला तर नेक्स्ट सतरा नंबरचा क्वेश्चन आहे, फटाक्यामधील स्फोटाच्या मिश्रणात ऊर्जा असते. तर कोणती ऊर्जा असते फटाक्यातील स्फोटाच्या मिश्रणात? ऑप्शन आहेत विद्युत, ध्वनी, सौर, रासायनिक. तर आपला राईट आन्सर काय येणार? आपलं राईट आन्सर आहे रासायनिक. रासायनिक ऊर्जा असते फटाक्यामधील स्फोट स्फोटकाच्या मिश्रणात रासायनिक ऊर्जा असते. चल नेक्स्ट बघूया. रासायनिक ऊर्जा असते. नेक्स्ट आहे, फ्यूज तार, वितळ तार, फ्यूज तार अथवा वितळ तार धातूंची बनलेली असते. तर कोणत्या धातूंची बनलेली असते? तर ऑप्शन आहे तांबे जस्त, तांबे शिसे, शिसे कथील, तांबे कथील. तर आपला राईट आन्सर काय येणार? आपला राईट आन्सर आहे शिसे कथील. शिसे कथील या धातूपासून बनलेली असते फ्यूज तार. नेक्स्ट आहे, आर्थ्रोपोडा संधिपाद प्राणी. आर्थ्रोपोडा म्हणजेच संधिपाद प्राणी संघातील प्राण्यांच्या शरीराभोवती बाह्य बाह्य कंकाल असते. तर कोणते बाह्य कंकाल असते? सेल्युलोजयुक्त, पेक्टिनयुक्त, आयोडीनयुक्त, कायटिनयुक्त. तर आपलं राईट आन्सर काय होणार? आपलं राईट आन्सर आहे कायटिनयुक्त. कायटिनयुक्त हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन वीस नंबरचा, ही संघटना विविध देशातील धोक्यात आलेल्या वन्यजीव प्रजातीची यादी रेड लिस्ट तयार करते. धोक्यात आलेल्या प्रजातीची. तर कोणती कोणती संघटना आहे जी देशातील धोक्यात आलेल्या वन्यजीव प्रजातींची यादी तयार करते? U N O, U N O, NATO, I U C N, I M F. तर आपलं राईट आन्सर काय येणार? आपलं राईट आन्सर आहे तीन, I U C N.
नेक्स्ट आहे, राष्ट्रीय जैवतंत्रज्ञान मंडळाची स्थापना कधी झाली? राष्ट्रीय जैवतंत्रज्ञान मंडळाची स्थापना, तर आपला राईट आन्सर आहे ऑप्शन आहे एकोणीसशे सत्त्याऐंशी, नेक्स्ट ऑप्शन आहे एकोणीसशे ब्याऐंशी. तर आपला राईट आन्सर आहे एकोणीसशे ब्याऐंशी. नेक्स्ट आहे, I you C N संस्थेचे मुख्यालय कुठे आहे? तर I you C N संस्थेचे मुख्यालय कुठे आहे? तर ग्लॅड स्वित्झर्लंड. ग्लॅड हे स्वित्झर्लंडमध्ये आहे, नैरोबी हे केनियामध्ये आहे, यापैकी नाही. तर आपला राईट आन्सर काय येणार? ग्लॅड स्वित्झर्लंड येथे आहे I you C N संस्थेचे मुख्यालय. नेक्स्ट आहे, किरण म्हणजे हे हेलियमचे अणुकेंद्रक होय. तर कोणते किरण म्हणजे हेलियमचे अणुकेंद्रक होय? बीटा, गॅमा, अल्फा, वरील यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर आहे अल्फा. अल्फा हे किरण हेलियमचे अणुकेंद्रक होय. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्टार्च व मळीचे प्रजातीकडून किण्वन घडून झेन झेन्थॅन डिंक हा डिंक बनवतात. तर कोणत्या प्रजातीकडून किण्वन घडून? तर ऑप्शन आहेत कॅन्डिला कॅन्डिला झॅन्थनो झॅन्थोनोम झॅन्थोमोनास, थिओब्रोमा, कॅको आणि पिचिया. तर आपलं राईट आन्सर काय येणार? दोन, झॅन्थोमोनास. झॅन्थोमोनास हे आपलं राईट आन्सर आहे. स्टार्च व मळीचे झॅन्थोमोनास प्रजातीकडून किण्वन घडून झॅन्थॅन डिंक हा डिंक बनवतात. चला तर नेक्स्ट आहे, मुळे पीठ फुगून पाव जाळीदार होतो. तर कशामुळे पीठ फुगून पाव जाळीदार होतो? तर आपले ऑप्शन आहेत chlorine, phosphorus, potassium, carbon dioxide. तर आपलं राईट आन्सर काय? Carbon dioxide. Carbon डायऑक्साईडमुळे पीठ फुगून पाव जाळीदार होतो. नेक्स्ट आहे, रिफामायसिन हे प्रतिजैविक कोणत्या रोगाविरुद्ध प्रभावी ठरते? तर कोणत्या रोगाविरु हे प्रतिजैविक कोणत्या रोगाविरुद्ध प्रभावी ठरते? तर ऑप्शन आहे ब्लड कॅन्सर, क्षयरोग, कॉलरा, हिवताप. तर आपला राईट आन्सर काय येणार? आपला राईट आन्सर आहे क्षयरोग.
क्षयरोगावर प्रभावी ठरते रिफामायसिन हे प्रतिजैविक. चला तर नेक्स्ट सत्तावीस नंबरचा क्वेश्चन आहे, किनवाचे प्रजनन पद्धतीने होते. तर कोणत्या पद्धतीने होते? खंडीभवन, कलिकायन, द्विभाजन, बहुविभाजन. तर आपलं राईट आन्सर काय येणार? कलिकायन. कलिकायन हे आपलं राईट आन्सर आहे. किनवन किनवाचे किनवाचे प्रजनन कलिकायन पद्धतीने होते. चला तर नेक्स्ट बघूया. लहान आतड्यात पचनक्रिया मध्ये होते. तर कशामध्ये पचनक्रिया होते लहान आतड्यात? आम्ल माध्यम, अल्कली माध्यम, उदासीन माध्यम, सम समपरासरणी द्रावण. तर आपला राईट आन्सर काय येणार? अल्कली माध्यम. यामध्ये लहान आतड्यात पचनक्रिया लहान आतड्यात पचनक्रिया अल्कली माध्यमामध्ये होते. नेक्स्ट आहे, रक्ताभिसरणचा शोध कोणी लावला? तर कोणी लावला? Plato, Watson, William Harvey, Socrates. तर आपलं राईट आन्सर काय येणार? William Harvey. William Harvey यांनी रक्ताभिसरणाचा शोध लावला. चला आता नेक्स्ट बघूया. मेंदूमधून दर मिनिटाला इतके रक्त वाहते. तर किती रक्त वाहते? पंच्याहत्तर मिली ते पंच्याऐंशी मिली, सातशे पन्नास मिली ते हजार मिली, सातशे सात हजार पाचशे मिली ते अठरा हजार मिली, यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर काय आहे? आपलं राईट आन्सर आहे दोन, सातशे पन्नास मिली ते हजार मिली, सातशे पन्नास मिली ते हजार मिली मेंदूमधून दर मिनिटाला रक्त रक्त वाहते. तर सातशे पन्नास मिली ते हजार मिली. लक्षात ठेवा, जनरल क्वेश्चन आहे ते आणि विज्ञानावर विचारतातच. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इक्विसेटम सिलॅजिनेला ह्या वनस्पती आहेत. तर कोणत्या आहेत? थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा यापैकी नाही. तर कोणत्या आहे? टेरिडोफायटा आहे. टेरिडोफायटा वनस्पती आहे. नेक्स्ट आहे, लसीकरणाचा जनक असे कोणास म्हटले जाते? तर कोणास म्हणतात लसीकरणाचा जनक? Robert Koch, Alexander Fleming, Edward Jenner, Albert Sabin. तर आपलं राईट आन्सर काय येणार? एडवर्ड जेन्नर हे आपलं राईट आन्सर आहे. चला आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया.
तेहतीस नंबरचा आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, पुढीलपैकी कशामध्ये ड हे जीवनसत्व जास्त प्रमाणात असते? तर ऑप्शन आहे सूर्यफुलाचे तेल, olive oil, cod liver oil, व्हेनिलाचे तेल. तर आपला राईट आन्सर आहे कॉड लिव्हर ऑइल. यामध्ये ड जीवनसत्वाचे प्रमाण हे जास्त असते. मेनिनजायटिस हा रोग मेनिनजायटिस हा रोग शरीराच्या कोणत्या भागाला प्रभावित करतो? तर कोणत्या भागाला प्रभावित करतो मेनिनजायटिस हा रोग? यकृत, फुफ्फुस, वृक्क, मेंदू. तर आपलं राईट आन्सर काय येणार? मेंदू. मेंदू या भागाला प्रभावित करतो. चला, नेक्स्ट क्वेश्चन आहे पस्तीस नंबरचा, मोठ्या प्रमाणात मद्यपान केल्यास चा अभाव निर्माण होतो. तर कशाचा अभाव निर्माण होतो? नायसिन, थायमिन, रेटिनॉल, ॲस्कॉर्बिक आम्ल. तर आपलं राईट आन्सर काय येणार? नायसिन. नायसिनचा अभाव होतो मोठ्या प्रमाणात मद्यपान केल्यास. नेक्स्ट क्वेश्चन आहे छत्तीस नंबरचा, पुढीलपैकी नीलहरित शैवाल म्हणून कशाचा उल्लेख कराल? तर नीलहरित शैवाल म्हणून कशाचा उल्लेख कराल? ऑप्शन आहे स्पायोगायरा, युलोथ्रिप्स, क्युकस, नॉस्टॉक. तर आपलं राईट आन्सर काय येणार? चार, नॉस्टॉक. नॉस्टॉक हे आपलं राईट आन्सर आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. भारतीय आहारात जीवनसत्व अ हे मुख्यत्वे पासून मिळते. तर कशापासून मिळते? फायटीन, टॅनिन, ऑक्सिटोसिन, कॅरोटीन. तर आपला राईट आन्सर काय आहे? कॅरोटीन पासून अजीवनसत्व मिळते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मेघदूत जलाशय कोणत्या धरणावर आहे? तर मेघदूत जलाशय कोणत्या धरणावर आहे? ऑप्शन आहे पानशेत, गोसीखुर्द, तोतलाडोह, भंडारदरा. तर आपलं राईट आन्सर काय येणार? आपलं राईट आन्सर आहे तोतलाडोह. तोतलाडोह या जलाशयावर मेघ मेघदूत जलाशय हे तोतलाडोह या धरणावर आहे. नेक्स्ट आहे एकोणचाळीस नंबरचा, केशर आंबा निर्यातीसाठी सुवि निर्यात सुविधा केंद्र कोठे आहेत? तर कोठे आहे निर्यात सुविधा केंद्र? औरंगाबाद, परभणी, नांदेड, जालना. तर आपलं राईट आन्सर काय आहे? जालना येथे केशर आंबा निर्यातीसाठी निर्यात सुविधा केंद्र आहे. नेक्स्ट आहे एक, ऊसावर गवताळ वाढ हा रोग कशामुळे होतो? तर कशामुळे होतो? बुरशी, जीवाणू, विषाणू, मायकोप्लाझ्मा. तर आपलं राईट आन्सर काय येणार? मायकोप्लाझ्मामुळे ऊसावर गवताळ वाढ हा रोग होतो.
तूर पिकावरील वांज रोग कशामुळे येतो? तर कशामुळे येतो तूर पिकावरील वांज रोग? बुरशी, जीवाणू, विषाणू, मायकोप्लाझ्मा. तर आपला राईट आन्सर काय आहे? विषाणू. विषाणूमुळे तूर पिकावर वांज हा रोग येतो. तर चला तर आज आपले इथे क्वेश्चन संपले. नेक्स्ट सेकंड लेक्चर आपण दोन दिवसांनी घेऊ. दोन दिवसांनी दोन दिवसांनी असं लेक्चर आपण टाकत जाऊ विज्ञानवर. विज्ञानचे क्वेश्चन आवश्यक आहेत, जे पेपरच्या दृष्टीने अत्यंतच आवश्यक आहे. चला तर लेक्चरवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक शेअर करा मित्रांना. चला तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.